पोडियम घे, एकदा म्हणतो ते घे, कसं घे.
ते बरोबर फ्रेम आहे तुमची दोघांची, आणि मिक्सिंगला पण भारी बरं पडत असेल.
आई महालक्ष्मी जगदंबेच्या या पावन पर्वावर आणि पुणे नवरात्री महोत्सवाच्या या अत्यंत धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातनं आणि सोबतच सांस्कृतिक सामाजिक कार्याच्या माध्यमातनं मागच्या अनेक वर्षापासनं, 35 वर्षापासनं पुणे नवरात्र महोत्सव आपले माननीय श्री आबा बागुलजी आणि आमच्या जयश्रीताई बागुलजी आपल्यासमोर करतायत. आणि आई महालक्ष्मी जगदंबेचाही असीम कृपा ही आबा आणि आमच्या जयश्रीताईवर आहे आणि म्हणूनच या ठिकाणी या सांस्कृतिक धार्मिक कार्याला पुढं नेण्याचं एक मोठा योग त्यांच्या नशिबी आला आहे. खरं तर या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आमच्या महाराष्ट्राच्या अत्यंत आवडत्या आणि ज्यांनी विधिमंडळामध्ये आणि मंत्री म्हणून ज्यांनी उत्कृष्ट कार्य या महाराष्ट्राकरता केलं असे माननीय माधुरीताई मिसाळजी या ठिकाणी आज ज्यांना महर्षी पुरस्काराने सन्मानित केलं आणि सदैव आपल्याला आदर्श असणारे, त्यांच्या जीवनातला जर एक एक प्रसंग आपण जर अभ्यास केला तर आपल्या जीवनामध्ये ज्यांच्याकडनं प्रेरणा मिळू शकतं असे या ठिकाणी गिरीश प्रभुनेजी, आपले उल्हासदादा पवारजी, रमेश बागवेजी, धीरज घाटेजी, आपले संजय पाटीलजी, पुरस्कारप्राप्त पराग काळकरजी, शैलेंद्र देवळणकरजी, मेघा सामंतजी, शिरीष देशपांडेजी, आदरणीय प्रवीणाताई, व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत. मी सर्वांची क्षमा मागतो. समोर बसलेल्या अनेक मान्यवरांचे नाव घेऊ शकलो नाही, त्यांची क्षमा मागतो, कारण आबा आपण फक्त 15 मिनिट वेळ मागितला होता आणि मी कधीही मागच्या 35 वर्षापासनं महालक्ष्मी जगदंबेचं आमचं जे स्थान आहे नागपुरातलं, त्या स्थानावरनं कधीच आज बाहेर निघत नाही.
पण आमच्या आईची घटस्थापना जी 5 वाजता आम्ही करतो ती 11:30 वाजता केली आणि 35 वर्षाचे सारे नियम बाजूला सारून या नवरात्र उत्सवाकरता या ठिकाणी मी आलो आहे. शेवटी आई महालक्ष्मी कोराडी नागपूरची असो की आई महालक्ष्मी पुण्यातली असो, शेवटी महालक्ष्मीच्या दर्शनाला जायचं होतं आणि म्हणून या ठिकाणी मी आबाजी आपला शब्द या ठिकाणी पाळण्याचा प्रयत्न केला. कारण मला आपण सांगितलं होतं की आमच्या आईचं दर्शन करायला नक्की या. खरं तर उशीर फार झाला आहे, मी इतक्या घाईत आहे की तुम्हाला सांगू शकत नाही. इतक्या इतक्या घाईत आहे की मला आता खूप पळावं लागणार आहे आणि त्यामुळं आबा मी या ठिकाणी फार जास्त वेळ बोलणार नाही. पण एक मात्र नक्की आहे की आबांनी ज्या पद्धतीनं आपलं जीवनकार्य या ठिकाणी समर्पित केलं आहे, मगाशी आपण सर्वांनी एक फिल्म बघितली, त्या फिल्ममध्ये त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक सक्सेस जे आहे ते त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. शेवटी ही जी मांडणी असते ही प्रेरणा घेणारी मांडणी असतं. कुणी आपला व्यक्ती जेव्हा एखादी बाब आपल्या जनतेसमोर आणतं किंवा समाजासमोर आणतं तेव्हा त्यातनं आपल्याला काही शिकायला मिळतं. ई लर्निंग कसं असलं पाहिजे, वनाचं संरक्षण कसं केलं पाहिजे, शेवटी अनुभवातनं चार गोष्टी पुढे येतात. प्रत्येक व्यक्ती काही पूर्ण नाही आहे, सारेच अपूर्ण आहोत, कुणी पूर्ण नाही आहे. बाबानं केलेलं कार्य काही आमच्या जीवनामध्ये आम्ही घेऊ शकतो. बसलेले गिरीश प्रभुणे साहेबांचं जीवनकार्य आपण स्वीकारू शकतो, त्यांच्या जीवनातनं प्रेरणा घेऊ शकतो. या ठिकाणी अनेक मान्यवरांना ज्यांना पुरस्कार मिळाला आहे, या ठिकाणी देवळणकरजी तर तुम्ही बघितलं असाल की आपण जगाचा जर अभ्यास करायचा असेल तर देवळणकरजीला बघावं लागतं, कारण ते जे मांडतात संपूर्ण जगाला आपल्यासमोर तिथली राजकीय सामाजिक परिस्थिती मांडतात. प्रत्येकाला परमेश्वराने एक गुण दिला आहे, त्या गुणाचा आविष्कार प्रत्येक व्यक्ती करत असतात. काही गुण माझ्यात आहे, ते समोरच्यात नाही, समोरच्यात आहे त्यांच्यात नाही. त्यामुळं आपण सर्व वेगवेगळ्या गुणांनी या ठिकाणी आपलं काम करत असतो आणि त्यामुळं एकामेकाकडनं काही ना काही घेणे. आज आबा बागुलजींनी ज्या पद्धतीने या ठिकाणी आपल्यासमोर मांडलं, त्यांचं जीवनकार्य मांडलं आणि त्यांनी सांगितलं की काही मला जी संधी मिळाली समाजसेवेची, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाची, तर या ठिकाणी अंध अपंग निराधार मुलांचं तुम्ही जर बघितलं असाल त्यांनी केलेलं कार्य, शेवटी मनुष्याच्या जीवनामध्ये काय उरतं पद, प्रतिष्ठा, पैसा कधीच कामात येत नाही. त्यांनी केलेलं जीवनातलं कार्यच हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता केलेलं कार्यच हेच आपल्या आयुष्यात शिल्लक राहतं. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने त्यांनी जे कार्य केलं आहे आपल्या जीवनामध्ये, ते कार्य आपल्या सर्वांना अनुभूती त्या कार्याची आहे. आज या ठिकाणी ज्या पद्धतीचा नवरात्र उत्सव या ठिकाणी साजरा होतो आहे, हा उत्सव अजून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करण्याचा योग हा आबा बागुलजी आपल्याला आहे. आपण तो करताच आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आपण प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पद्धतीने आपण सांस्कृतिक कार्यातनं, धार्मिक कार्यातनं आपल्या या भागातल्या संपूर्ण जनतेला आपण या ठिकाणी इन्व्हॉल्व करतो आहे. शेवटी कुठलाही धार्मिक कार्यक्रम असो, जनतेचं इन्व्हॉल्वमेंट धर्मकार्यात असलं पाहिजे. शेवटी आपलं सर्वांचं जीवन देव देश धर्म कार्याकरता आहे. आपल्या जीवनामध्ये आपण देव देश धर्म कार्य केलं तर निश्चितपणे या राष्ट्राला विकसित राष्ट्र किंवा या राष्ट्राला जगातलं सर्वोत्तम राष्ट्र करण्याकरता आपण या ठिकाणी निश्चितपणे पुढे जाऊ शकतो. आपला धर्म, आपला हिंदू संस्कृती आणि आपल्या धर्मातील वेगवेगळ्या पद्धतीचे धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम यातूनच आपली भारताची वैभवशाली परंपरा हे पुढं नेण्याचं कार्य आपण या ठिकाणी करतो. आज मला आबा बागुलजी आपल्या या ठिकाणी जे आपण कार्य या ठिकाणी उभं केलं आहे, त्या कार्याला खरंच त्या ठिकाणी एक मोठी उंची आहे. आमच्या जयश्रीताई आपल्या पाठीशी खंबीरपणे खांद्याला खांदा लावून आपल्या जीवनामध्ये आपल्याला साथ देत आहे, त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. शेवटी त्यांनी केलेलं कार्य शेवटी परिवारामध्ये जोपर्यंत आपला पूर्ण परिवार आपल्या पाठीशी उभा राहत नाही तोपर्यंत सक्सेसफुल स्टोरी तयार होऊ शकत नाही. आणि त्यामुळे जयश्रीताईंनी आपल्याला आबाजी आपल्या पाठीशी राहून महत्त्वाची सक्सेस स्टोरी करण्याकरता आपल्याला साथ दिली आहे, त्यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो. दोन गोष्टी या ठिकाणी आबा बागुलजी आपण म्हटल्या की पुण्याच्या विकासाकरता ट्रॅफिकची समस्या आहे, वन टाईम टॅक्सची समस्या आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आमचं सरकार हे पुण्यावर एवढं लक्ष देऊन आहे. माननीय मुख्यमंत्री तर प्रत्येक 2 आठवड्यांनी पुण्याला काही ना काही त्या ठिकाणी जे काही या पुण्याच्या विकासाकरता जो संकल्प देवेंद्र फडणवीसजींनी केला आहे तो संकल्प जर बघितला त्यांनी तर 2029चं पुणे, 2035चं पुणे आणि 2047चं पुणे हे या ठिकाणी असं व्हिजन तयार केलं आहे की पुणे हे महाराष्ट्रातलं जे सांस्कृतिक शहर आहे, शिक्षणाचं माहेरघर आहे, यामध्ये पुणे शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर जे अत्यंत महत्त्वाचं आहे, या महाराष्ट्रातलं सर्वात चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर पुण्याचं होईल असा व्हिजन देवेंद्र फडणवीसजींनी तयार केलेला आहे. त्यामुळं आबा आपण चिंता करू नका. माधुरीताई आणि माननीय देवेंद्रजी, इकडे अजितदादा पवारजी, हे सर्व आम्ही सर्व चंद्रकांतदादा पाटीलजी, आम्ही सर्व लोक जे या ठिकाणी आहोत, मुरली मोहोळजी आहेत. शेवटी मुरली मोहोळ आज अत्यंत केंद्रामध्ये अत्यंत महत्त्वाच्या स्थानावर आहे. चंद्रकांत दादा एक वरिष्ठ मंत्री माझ्यासोबत आहे. मी, माधुरीताई आणि माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महाराष्ट्राचं सरकार हे नेहमीच त्या ठिकाणी पुणेला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. तर पुणेमध्ये काय काय होणार आहे हे जर मांडलं तर थोडा वेळ लागेल, कारण त्या प्रत्येक प्रेझेंटेशनला मी असतो, कारण मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचा मेंबर आहे. त्यामुळं इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीमध्ये असल्यामुळं पुण्याला काय काय होणार आहे, पण एवढं नक्की सांगेल, पुणे असं शहर होणार आहे, आतापर्यंत तुम्ही जी संकल्पना किंवा कल्पना केली नाही यापेक्षाही जास्त काम पुणेमध्ये होणार आहे, एवढं मात्र या ठिकाणी नक्की मी सांगेल. दोन गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या आहे, वेळ कमी आहे पण सांगणं आवश्यक आहे की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आज देशाला मोठी गिफ्ट दिली आहे. आज देशामध्ये गरीब, मध्यमवर्गीय, गरीब कल्याणाकरता, मध्यमवर्गीयाच्या कल्याणाकरता असा तोफा आज दिलाय की आज जवळपास झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत मनुष्याच्या गरजा पूर्ण करणाऱ्या वास्तू म्हणजे वस्तू आणि सर्वच बाबीकरता काही ठिकाणी तर GST काढूनच टाकली, पण ज्या ठिकाणी 28% GST भर लागत होती ते आता 5%वर आणण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी आणि आपल्या सरकारने केलं आहे. माननीय मोदी देवळाणकर साहेब, जेव्हा आम्ही मतं घेतले तेव्हा आम्ही सांगितलं होतं की आमचं सरकार गरीब कल्याणाकरता आहे, आमचं सरकार मध्यमवर्गीयाच्या कल्याणाकरता काम करत आहे. पण या ठिकाणी मला अभिमान आहे की मोदीजींनी आज गरीब कल्याण, मध्यमवर्गीय कल्याणाच्या एक 5-10 हजार कोटी रुपये कमी येतील सरकारला, मला माहिती आहे 10,000 कोटी 15,000 कोटी रुपये कमी मिळतील महाराष्ट्र सरकारला या निर्णयामुळं, पण गरिबांचं कल्याण, मध्यमवर्गीयाचं कल्याण आजच्या GSTच्या माफीमुळे झालं आहे. दुसरं महत्त्वाचं, काल माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी संबोधित करताना स्वदेशी, विदेशी कुठली वस्तू वापरू नका, जे वापरा तर स्वदेशी वापरा, किती चांगल्या क्वालिटीचं वापरा पण स्वदेशी वापरा, कारण आपल्या देशातला पैसा आपल्या देशात थांबला पाहिजे.
आपला देशातला पैसा आपल्या देशात थांबला पाहिजे, एक टाचणीभरही पैसा विदेशात जाऊ नये. ही जे अत्यंत महत्त्वाचा मूलमंत्र आज माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी दिला, हाच मूलमंत्र स्वदेशीचा 2047चा विकसित भारत निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आज जे आपल्याला सांगितलं त्याचा अवलंब आज मात्र या नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून आपण सुरू करूया. यानंतर स्वदेशी हा आपला धर्म असला पाहिजे, आपला गुण असला पाहिजे, याची आपण सर्व काळजी घेऊया. एवढीच मागणी मी तुम्हाला सर्व पुणेकरांना करतो, आपल्या सर्व या ठिकाणी बसलेल्या कार्यकर्त्यांना करतो. आणि आबा, हा राजकीय व्यासपीठ नाही आहे, मी राजकारणाकरताही आलो नाही आहे. मी प्रेसलाही सांगितलं आहे की आज माझा राजकीय दौरा नाही आहे, मी सामाजिकदृष्ट्या धार्मिकदृष्ट्या केलेल्या कार्यक्रमाला आलो आहे. मी आई महालक्ष्मी जगदंबेला प्रार्थना करतो की जे काही धार्मिक कार्य तुम्ही मागच्या 35 वर्षात उभं केलं आहे, या धार्मिक कार्याला एकच आईला मागतो, आपल्या दोघांनाही, आपल्या परिवारातील सर्व परिवारातील घटकांना, जेवढे काही आपल्या परिवारात व्यक्ती आहेत, शेवटी मला मुलगा आपलं दोघं माहिती आहे, पण परिवारात सर्वच लोक असतात, आपल्या परिवाराला सर्व घरातील व्यक्तींना आई महालक्ष्मी जगदंबा उदंड आयुष्य देईल. आपल्या जीवनामध्ये कुठली अमंगल घटना होणार नाही, आपलं जीवन मंगलमय होईल, एवढीच प्रार्थना आई महालक्ष्मी जगदंबेला करतो. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले, आमचे प्रभुणे साहेब, देवळणकर साहेब, सर्वच, मी तुमची सर्वांची क्षमा मागतो. मी एकही मिनिट या ठिकाणी व्यासपीठावर थांबू शकत नाही, कारण मला जायचं आहे. पण माननीय आबा बागुल साहेब, आपण या ठिकाणी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला. आदरणीय माधुरीताई, आपण सर्वांनी या ठिकाणी माझ्या आणि बाबाच्या विनंतीनुसार आपणही सर्व या ठिकाणी सहभागी झाले. मी आपलं सर्वांचं अभिनंदन करतो. व्यासपीठावरच्या सर्व मान्यवर ज्यांचे भाषण मी ऐकू शकलो नाही त्यांची क्षमा मागतो. या ठिकाणी चांगला संगीताचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाला मी पूर्णवेळ थांबू शकलो नाही, त्यामुळे आयोजकाचे आभार क्षमा मागतो. आणि आपण सर्वांनी पुढच्या काळामध्ये आबा बागुलजी यांनी केलेल्या या धार्मिक कार्याला सर्वांनीच नेहमी सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.